पेण शहरातील एसटी स्टँड समोरील नूतन भाजी मंडई लगतच्या पार्किंग जागेतील विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमित पार्किंगवर पेण नगर परिषदेने आज मंगळवारी तीन जून रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्याचं नियोजन केलं होतं. यावेळेस पेण विक्रम मिनिडोअर संघटनेच्या पाठीशी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, जिल्हाध्यक्ष विजय पाटील, अध्यक्ष कल्पेश पाटील तर नंदा म्हात्रे आणि मंगेश दळवी हे ठामपणे उभे असल्याने विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमित पार्किंगबाबत पेण नगर परिषदेने घेतलेला पार्किंग हटवण्याच्या निर्णयाला आज पुन्हा एकदा स्थगिती देण्यात आली आहे आणि याबद्दलची माहिती जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांनी दिली आहे. तर तसंच खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण विक्रम मिनिडोअर संघटनेच्या हिताची बाजू मांडत विक्रम मिनिडोअर स्टँडवरील नगरपालिकेची कारवाई थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय. तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील यांनी यावेळेस उपस्थित खासदार धैर्यशील पाटील, विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, चालक यांची बाजू ऐकून घेऊन आज पोलीस बंदोबस्तात होणाऱ्या कारवाईला स्थगिती दिली आहे. पण पुढे दोन तीन दिवसात चर्चा केल्यानंतर कारवाई होणार असल्याचं प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगितलंय. तर विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेच्या पार्किंगवर नगरपालिकेने कारवाई करू नये यासाठी मोठ्या संख्येने विक्रम मिनिडोअर चालक मालक उपस्थित होते. तर अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोपे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोयनाड पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांच्या उपस्थितीत पोलीस फौज तैनात करण्यात आली होती.
कारवाई आहे ती काही कारणांमुळं, फोर्सच्या कारणांमुळं किंवा याच्यामुळं स्थगित झालेली आहे. ती कारवाई संपलेली नाहीये. आमदार माननीय रविशेठ पाटील साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत संघटनेला की आपण कुठेतरी याच्याबाबत काय तो फायनल ठोस डिसिजन येत्या आज किंवा उद्यापर्यंत घ्यावा, त्याप्रमाणे कळवावं, त्यानंतर पुढील कारवाईबाबत म्हणजे विचार करण्यात एवढा आजच्या बैठकीत आणि याच्यात ठरलेला आहे. आजची कारवाई फक्त या ठिकाणी स्थगित करण्यात येत.
मध्ये मला जे काही आतापर्यंत जे काही माझ्या कानी आलेलं आहे, जे विजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये आमचे काही नेते मुंबईमध्ये कायमस्वरूपी स्थगिती करता या ठिकाणी गेलेले आहेत. आजचा दिवस या ठिकाणी कायद्याच्या आधार घेत येथील प्रशासकांनी पोलिसांचा या ठिकाणी त्यांच्या अधिकाराचा वापर करत इथला बस स्टँड तोडण्याची जी भूमिका जी घेतली होती ती भूमिका आजची आज थांबलेली आहे. एवढाच आजचा अर्थ आहे.